श्रवण भक्ती कोणी केली? अर्जुनानं. कीर्तन भक्ती कोणी केली? नारदानं. स्मरण भक्ती कोणी केली? सीतेनं. श्रवण कीर्तन स्मरण. पादसेवन भक्ती कोणी केली? भरतानं. पादुका गादीवर ठेवून राज्य केलं ना, बरोबर की नाही? श्रवण कीर्तन स्मरण पादसेवन. अर्चन भक्ती कोणी केली? शबरीनं. वंदन भक्ती कोणी केली? विभीषणानं. दास्य भक्ती कोणी केली? सुग्रीवानं. दास्य भक्ती कोणी केली? हनुमंतानं. सख्य भक्ती कोणी केली? सुग्रीवानं. दास्य सख्यात्म आत्मनिवेदन आणि आत्मनिवेदन भक्ती केली जटायूनं. रावणाबरोबर युद्ध खेळू शकत नाही, पण प्रभू रामाला माझ्या प्राणाचं बलिदान देऊन त्या ठिकाणी सीतेचा मार्ग तरी मला दाखवता आला तरी माझं जीवन सफल होईल. तुम्हा आम्हा सर्वांना जग सुखी अवघड आहे, पण प्रत्येकानं जर आपलं जग सुखी केलं, आपले नातेवाईक सुखी केलं, आपलं गाव सुखी केलं, आपला तालुका सुखी केला, असं करता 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 सर्वांचे गाव, तालुके, सर्वांचं जग, सर्व व्यक्तिगत प्रत्येक जण जर शहाणा झाला, ज्ञानी झाला, तर सद्गुरूंचा संकल्प पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. मग ज्ञानी व्हायचं म्हणजे काय करायचं? अंधश्रद्धा जीवनातली गेली पाहिजे. अंधश्रद्धा माणसाला करते गद्दा, शुद्ध श्रद्धा माणसाला करते खुदा. मग गद्दा व्हायचं का खुदा व्हायचं तुम्ही ठरवायचंय. मग अंधश्रद्धा कशाची आहे बरं? मांजर आडवं गेलं काम होणार नाही. मांजर म्हणतंय ह्यो इकडं आला मला उंदीर सापडला.